नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. बांगलादेशातील हिंदू समुदायावर दिवसेंदिवस अत्याचार वाढत असल्याच्या घटना घडत आहेत. याचे वृत्त विविध माध्यमातून पुढे आल्यानंतर त्याचे तीव्र पडसाद सर्वत्र दिसत आहे. देशामध्ये या घटनेच्या निषेधार्थ निषेध मोर्चाचं आयोजन ठिकठिकाणी करण्यात आले. याच अंतर्गत दिग्रस येथे हिंदू जनजागरण मंचच्या वतीने निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. दहा डिसेंबर रोजी या मोर्चाचं आयोजन करण्यात आले होते. दरम्यान काळामध्ये दुपारी बारा ते तीन पर्यंत व्यावसायिक व्यापारी प्रतिष्ठाने आणि इतर सर्व व्यवहार बंद ठेवण्याचे आयो आवाहन देखील करण्यात आले होते. फक्त अत्यावश्यक सेवा मात्र सुरळीतपणे सुरू ठेवण्यात आल्या होत्या. त्याला व्यापक असा प्रतिसाद लाभलेला आहे. आयोजन समितीने ठरविलेल्यानुसार छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकातून मुख्य मोर्चाला सुरुवात झाली. त्यानंतर शंकरटाकी चौक, विठ्ठल मंदिर परिसर, दुर्गामाता चौक, कमान गेट, मेन लाईन, घंटीबाबा मंदिर परिसर, दिनबाई विद्यालयाच्या पुढून तर तहसील कार्यालयावर हा मोर्चा नेण्यात आला. यामध्ये विविध संघटना, विविध सामाजिक कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील प्रतिनिधी प्रामुख्याने सहभागी झाले होते. हजारोच्या संख्येमध्ये निघालेला हा मोर्चा अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने नेण्यात आला. या मोर्चामुळे संपूर्ण शहर भगवामय झालं होतं. तर प्रशासनाच्या वतीने पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त केला होता. याकरता विशेष कुमक देखील बोलवण्यात आली होती. नंतर आयोजन समितीच्या वतीने तहसील कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना आपल्या मागणीचे निवेदन देण्यात आले. याशिवाय काही विशेष मान्यवरांचे त्या ठिकाणी मनोगत देखील व्यक्त करण्यात आले होते. या प्रसंगी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.